नमस्कार, सुप्रभात. प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावात कमी जास्त प्रमाणात गुणदोष असतात. स्वार्थी लोकांना पहिल्यांदा गुण दिसतात आणि गरज पूर्ण झाली की चंद्रावरच्या डागाप्रमाणे दोष दिसतात. आपल्याला उदात्त जीवन जगायचं असेल तर जेथून घेता येतील तिथून सद्गुणच घ्यावेत. इतरांच्या दुर्गुणाकडे दुर्लक्ष करावे, कारण आयुष्याचा उदात्त मार्ग हा इतरांना दोष देण्याचा नाही, स्वतःमध्ये सुधारणा करण्याचा आहे. आणि आपला द्वेष करणाऱ्यांना, विनाकारण टीका किंवा निंदा करणाऱ्यांना कधीही प्रत्युत्तर देण्यात अजिबात आपला वेळ वाया घालवू नका, कारण तुम्ही त्यांचे काही देणे लागत नाही. त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करा. कधीतरी त्यांची चूक त्यांच्या लक्षात येईल. आनंद सर्वच चांगल्या कामातून मिळत असतो. कुठल्याही कामाकडे जेव्हा आपण समस्या म्हणून बघतो तेव्हा ते काम आपल्याला जड वाटते, पण त्याच कामाला आपण जेव्हा आनंदाने स्वीकारतो तेव्हा सर्व समस्या गळून पडतात. यशाची शुभसूचक चिन्हे दिसू लागतात. यश नक्कीच मिळेल, पण ते मिळेल तेव्हा त्याचा आनंद संयमाने लुटा. यशाने हुरळून जाणे हे उथळपणाचे लक्षण असते. आपल्या जीवनातील आनंदाबरोबरच इतरांच्या जीवनातील आनंदातही सहभागी व्हा. त्यामुळे आनंद द्विगुणित होतो. देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआपच सुरू होतं. मग तो मान असो, प्रेम असो किंवा वेळ. धन्यवाद.